नमस्कार मित्रमैत्रिणींनो, राधे राधे सर्वांना. आज श्री mangal chandika stotra आपण ऐकणार आहोत. हे जे श्री mangal chandika stotra आहे ते आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी आहे आणि ज्यांच्या पत्रिकेत मंगळ असतो त्यांनी तर हे नित्य नियमाने श्री mangal chandika stotra म्हटलंच पाहिजे. जसं की या पुस्तिकेमध्ये लिहिलेलं आहे की कर्ज न होण्यासाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, घरात वादविवाद न होऊन सर्वांचे कौटुंबिक विचार एकत्र राहण्यासाठी, घर जमीन यासंबंधित वादविवाद न होण्यासाठी व वास्तुदोष जाऊन भरभराट होण्यासाठी, विवाहातले अडथळे जाऊन विवाह त्वरित होण्यासाठी देवी भागवत पुरा महापुराणात मंगलचंडी देवीची ही उपासना आहे. ज्यांच्या पत्रिकेत मंगळाचा त्रास असेल ना त्यांनी ही उपासना करावी. त्याचा विधी काय आहे तर दर मंगळवारी किंवा ते न जमल्यास शुक्रवारी देखील सकाळी, दुपारी आणि रात्री हे स्तोत्र वाचायचे. मसूर डाळ किंवा गूळ, लाल वस्त्र, निरनिराळी लाल रंगाची फळे गरिबांना दान द्यावीत. असे पाच मंगळवार कार्यसिद्धी होईपर्यंत करावेत. स्त्रियांच्या अडचणीच्या काळात मंगळवार येत असेल तर एक वाढवावा. हे स्तोत्र पृथ्वीपुत्र मंगळाने देखील या इष्टदेवीच्या प्रसन्नतेसाठी जपले होते असा पुराणात उल्लेख आहे. तर या पुस्तिकेमध्ये पुढे ऋणमुक्ती श्री गणेश स्तोत्रम देखील आहे. जर आपल्याला कोणाकडे कोणाची परतफेड करायची असेल पैशाची किंवा कर्ज कोणाकडून घेतलं असेल तर हे ऋणमुक्ती श्री गणेश स्तोत्रम म्हणायचं. त्याचं कसं आहे ना, रोज सकाळी एकदा तरी म्हणायचं. हे मंगळवारी सुरुवात करायची आणि रोज सकाळी एकदा हे ऋणमुक्ती श्री गणेश स्तोत्र म्हणायचं. आणि शक्यतो संध्याकाळी दिवा लावल्यानंतर कोणाला पैसे द्यायचे नाहीत. ठीक आहे. तर हे गणेश स्तोत्रसुद्धा आहे ऋणमुक्तीसाठी. कोणाकडनं कर्ज घेतलं असेल तर ते लवकरात लवकर फिटून जातं. आणि पुढे आहे मनपसंत पती मिळण्यासाठी उमा महेश्वर स्तोत्र. आपल्या सर्वांना माहिती आहे की पार्वती मातेने शंकरांना प्राप्त करून घेण्यासाठी खूप कठोर असं व्रत केलं होतं. तर त्या पार्वती मातेला प्रसन्न करण्यासाठी आणि शंकर देवांना विनव विनवणी करण्यासाठी आपण हे उमा महेश्वर स्तोत्र मनोभावे इथे एकवीस दिवस वाचायचं आहे. एकवीस दिवस म्हणजे तुम्ही संकल्प करून मग ही प्रार्थना करू शकता. स्त्रियांनी म्हणजे मध्ये अडचण येणार नाही हे नीट बघून घ्यायचं आणि नियमितपणे एकवीस दिवस जर हे वाचलत ना कंटिन्यू तर तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते आणि तुम्हाला मनपसंत पती मिळून जातो. ठीक आहे. आणि संकल्प करूनच हे म्हणायचं आहे.
शक्यतो शुक्रवारी तुम्ही स्टार्ट करायचं आहे हे, आणि खूप लाभदायी आहे आणि एकदम सोपं आहे वाचायला. इथे लवकर विवाह होण्यासाठी प्रभावी स्तोत्र पण दिलेलं आहे, पार्वती मातेची स्तुती केलेली आहे. ठीक आहे, तर हे पण आहे, वाचू शकता तुम्ही. त्यानंतर लग्न झाल्यावरती पुत्रप्राप्तीसाठी सुद्धा संतान गोपाल मंत्र इथे दिलेला आहे. आणि इथे शेवटी जे आहे ना, अखंड धनप्राप्ती, पुरुषांना स्त्री प्राप्ती, उत्तम धनवान आयुष्यमान पुत्र प्राप्तीसाठी, संतान प्राप्तीसाठी, तर इथे श्री षष्ठी देवी स्तोत्रसुद्धा दिलेलं आहे, त्याचंही तुम्ही वाचन करू शकता. तर आपण एक एक करून ह्या सगळ्या स्तोत्रांचं वाचन आता करूया. तर हे स्तोत्र आपण वाचायला सुरुवात करूया. श्री मंगलचंडिका स्तोत्रम. रक्ष रक्ष जगन्माता देवी मंगलचंडिके, हारिके विपदां हर्ष मंगलकारिके, हर्षमंगलदक्षे च हर्षमंगलदायिके, शुभे मंगलदक्षे च शुभे मंगलचंडिके, मंगलमंगलदक्षे च सर्वमंगलमांगल्ये, सदा मंगलदे देवी सर्वेषां मंगलाल्ये, पूज्ये मंगलवारे च मंगलाभीष्टदेवते, पूज्ये मंगलभूपस्य मनुवंशस्य संतती, मंगलाधिष्ठिता देवी मंगलान्ना च मंगले, संसारमंगलधारे मोक्षमंगलदायिनी, सारे च मंगलधारे पारे च सर्वकर्मणा, प्रतिमंगलवारे च पूज्य मंगलसुखप्रदे. इति श्रीमंगलचंडिका स्तोत्रं संपूर्णम्. ऋणमुक्ती श्री गणेश स्तोत्रम. ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुंडं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये. महागणपतिं वन्दे महासेतुं महाबलम् एकमेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये. एकाक्षरं त्वेकदन्तमेकं ब्रह्मसनातनं महाविघ्नहरं देवं नमामि ऋणमुक्तये. शुक्लांबरं शुक्लवर्णं शुक्लगन्धानुलेपनं सर्वशुक्लमयं देवं नमामि ऋणमुक्तये. रक्तांबरं रक्तवर्णं रक्तगन्धानुलेपनं रक्तपुष्पैः पूज्यमानं नमामि ऋणमुक्तये. कृष्णांबरं कृष्णवर्णं कृष्णगन्धानुलेपनं कृष्णयज्ञोपवीतं च नमामि ऋणमुक्तये. पीतांबरं पीतवर्णं पीतगन्धानुलेपनं पीतपुष्पैः पूज्यमानं नमामि ऋणमुक्तये. सर्वात्मकं सर्ववर्णं सर्वगन्धानुलेपनं सर्वपुष्पैः पूज्यमानं नमामि ऋणमुक्तये. एतद् ऋणहरं स्तोत्रं त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः षण्मासाभ्यन्तरे तस्य ऋणच्छेदो न संशयः. सहस्रदशकं कृत्वा ऋणमुक्तो धनी भवेत्. इति रुद्रामले ऋणमुक्ती गणेशस्तोत्रं संपूर्णम्. उमामहेश्वर स्तोत्र. श्री गणेशासी नमो न. उमामहेश्वर स्तोत्राचे करावे पठण एकवीस दिवस प्रतिदिन एक वेळ भक्तीने. अविवाहितांचे होतील विवाह जर ते वाचतील. प्रति शुक्रवारी सकाळी विमल पूजा करून उमा महेशांची. चिरतारुण्ययुक्त उमा महेशास नमन असो. परस्परा आलिंगित तनुस पार्वती नंदी ध्वजास नमन पुन्हा पुन्हा. शिवपार्वतीला उमा महेश जे सरस उत्सव वांछित वर जे देता अपूर्व. ज्यांच्या पादुका नारायण भक्तिभाव पूजितो त्यांसी नमन असो. ज्यांचे असे नंदी वाहन ब्रह्मा विष्णू इंद्र ज्यांचे करीती पूजन. विभूती चंदन चर्चित तनु ज्यांची शोभत ऐशा उमा महेशासी वंदन पुन्हा पुन्हा. जगताचे जे ईश्वर जगतपती जयरूप शरीर धारण करीती वृत्रासुर शत्रू इंद्रादिदेव जास पूजिती ऐशा उमा महेशा वंदन पुन्हा पुन्हा. जे परम औषधासम वर्तती नमः शिवाय पंचाक्षर मंत्र जपता प्रसन्न होती. जगाची उत्पत्ती स्थिती लयही करीती उमा महेशा ऐशा वंदन असो. जी असती अतिसुंदर ज्यांची हृदय कमळे आसक्त परस्परांवर निखिल जगाचे हित करीती थोर उमा महेश्वरा ऐशा नमो नमः. जी करीती कलिदोषांचे नाशन कल्याण शरीर करीती धारण कैलास पर्वतावरी करीती निवसन त्या उमा महेशा वंदन वारंवार. अशुभाचे करीती हनन सर्व लोकांत विशेष शोभून अकुंठित स्मरणी राहती पावन त्या उमा महेशा वंदन वारंवार. ज्यांचे रथ असे वाहन सूर्य चंद्र अग्नी ज्यांचे लोचन पौर्णिमा चंद्रासमान मुखकमल शोभन ऐशा उमा महेशा वंदन वारंवार. जी असती जटिलधर वार्धक्य अकल्याण विवर्जित थोर ब्रह्मा विष्णू करीती पूजन अमर ऐशा उमा महेशा वंदन पुन्हा पुन्हा. त्रिनयनयुक्त जी असती बेलमल्लिकांनी सुपूजित शोभायुक्त शांत ईश्वर वर्तत ऐशा उमा महेशा वंदन वारंवार. पशुपालक जगत्रय रक्षणचित्त समस्त देव असुर ज्यांस पूजित ऐशा थोर पती पत्नी प्रत वंदन असो पुन्हा पुन्हा. बारा दिवस हे स्तोत्र त्रिकाळ शिवपार्वती स्तोत्र जो वाचील विमल भक्तीने त्यास सर्व सौभाग्य फळ लाभुनी अंती शिवलोक प्राप्ती. श्रीमच्छंकराचार्ये रचिले परमहंस परिव्राजक शिष्ये भले गोविंद गुरु पदन ते केले उमा महेश्वर स्तोत्र हे सफल संपूर्ण.
पार्वती स्तुती. श्री गणेशासी वंदन करावे हे स्तोत्र वाचन, अविवाहितांचे विवाह जमून योग्य पती लाभेल. हे शक्ती स्वरूपे सर्वाधारे पार्वती, गुणाश्रया सर्वदा शंकरयुक्ते जगती, मज देई योग्य पती करीते वंदन तुला माते. सृष्टी स्थित्यंतरूपा तू वर्तत, उत्पत्ती स्थिती नाशरूपा जगात, सृष्टी स्थिती संहार बीजांचे बीज असत. ऐशा पार्वती तुझ नमो नमः. गौरी तू पती मर्मज्ञा पतिपरायण, पतिव्रता पतिरत पतिदेही संलग्न, ऐशा तुझला भावयुक्त नमन करीते मी पुन्हा पुन्हा. सर्व मंगलांचे बीज वर्तसी, नमन तुझला सर्व मंगले. हे सर्वेशे सर्वजनके जगती, सर्वप्रिये सर्व बीजे पार्वती, सर्व अशुभांचा विनाश करिसी, शंकरप्रिये तुझ नमन असो. परमात्मस्वरूपे सनातनी, नित्यरूपा तू सर्वरूपा शोभनी, साकार निराकार उभयविध पावनी, सर्व रूपे तुला नमन असो. भूक तहान इच्छा दया अससी, श्रद्धा निद्रा तंद्रा स्मृती क्षमा वर्तती, या सर्व ही तुझ्या कला शोभती, नारायणी तुला नमन असो. लज्जा मेधा तुष्टीपुष्टी वृद्धी शांती तैसी संपत्ती, ह्याही तुझ्याच कला असती, सर्वे सर्व रूपे नमन तुला. दृष्ट अदृष्ट रूपा अससी, त्या दोघांचे फलतेसी, सर्वांस अनिर्वणनीया शोभसी, महामाये तुझ नमो नमः. शिवशंकर सौभाग्यसुता सौभाग्यदायिनी तू जगता, हरिकांते सौभाग्य दे मज आता, देवी तुला वंदन असो. ज्या स्त्रिया या स्तोत्राने करुनी स्तवन, समाप्ती दिवशी करीती शिवपूजन, परमभक्तीने करीती नमन, त्यांसी लाभे हरी समपती. ह्या जन्मी पती सुख भोगून, उत्तमोत्तम पती लाभून, दिव्यरथी आरूढ होऊन जाती कृष्णा सन्निध त्या. ब्रह्मवैवर्त पुराणात जानकीकृत हे स्तोत्र पुनीत, संपूर्ण झाले पार्वतीचे स्तोत्र, वाचावे हे भक्तिभावे. गौरी तू शंकर अर्धांगी ज्ञात, जैसी शंकर प्रिया तू वर्तत, तैसी मज करी कल्याणी कांतयुत, सुदुर्लभ पती लाभून. पुत्रप्राप्तीसाठी संतान गोपाल मंत्र. ओम क्लीं देवकी सुत गोविंद वासुदेव जगत्पते, देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः. श्री षष्ठीदेवी स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री ब्रह्मवैवर्त पुराणी प्रकृतिखंडात हे श्री षष्ठी देवीचे स्तोत्र अंतर्भूत, धनप्रद आयुवर्धक संतान सौख्य देत, शिशुरोगमुक्ती ज्याच्यामुळे. श्री गणेशासी वंदुन नारदासी म्हणे प्रियवत, महान. मुनिश्रेष्ठा ऐक हे स्तोत्र सर्व काम व शुभप्रद पावन सर्व वेदात गूढ रूप जे देवीस महादेवीस सिद्धीस तैसे शांतीस शुभेला देवसेनेस सिद्धिरूप षष्ठी देवीस त्या नमो नमः. जी असे वरदात्री पुत्रप्रदा सुखदा धनदा मोक्षप्रदा माया सिद्ध योगिनी वरदा षष्ठी देवीस त्या नमन असो. शक्ती षष्ठांग रूप धारिणीस सिद्धेला मायेला सिद्धयोगिनीस नमन पुन्हा पुन्हा करीतो तयास षष्ठी देवीस नमो नमः. साररूप शारदेस परारूपेसी सर्वकारिणीस बाळांच्या अधिष्ठात्री देवीस षष्ठी देवीस वंदन वारंवार. कल्याण देवीला कर्मफलदायिनीला जी दिसे प्रत्यक्ष भक्ताला स्कंदकांतेला परमपूजनीयेला सर्व कार्यात तीज वंदू देवांच्या रक्षण करतीस शुद्ध सत्व स्वरूपिणीस सदा जी नृपवंद्या असे तीस नमन असो पुनः पुन्हा. हिंसा क्रोध यांनी रहितेला नमन वारंवार त्या षष्ठी देवीला. हे सुरेश्वरी धन दे यश दे आम्हाला षष्ठी देवी तुझ नमो नमः. भूमी देई प्रजा देई विद्या सुपूजिते देई कल्याण जय ही देई षष्ठी देवी तुझ नमो नमः. देवीस ऐसे स्तवून प्रियव्रतास झाला पुत्रलाभ महान त्या यशस्वी राजेंद्रासी शोभन प्रसादाने षष्ठी देवीच्या. इति षष्ठीदेवी स्तोत्रं संपूर्णम्.